दुर्योधनाची सेना आणि महारथ्यांची माहिती. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे अमोघ चॅनलवर. आज आपण ऐकणार आहोत भगवद्गीतेचा सार Amogh गुरुजींसोबत, जे आपल्या दैनंदिन जीवनाला मार्गदर्शन करेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मध्ये थांबू नका. मुख्य भाग. मित्रांनो, दुर्योधन आपल्या सैन्याची माहिती देताना गर्वाने सांगतो, भीष्म, कर्ण, अश्वत्थामा, सोमदत्त आणि इतर महारथी अत्यंत शूर आणि कुशल आहेत, तो म्हणतो. हे दाखवते की जीवनातील प्रत्येक आव्हानाला सामोरे जाण्यापूर्वी आपण त्याची सखोल माहिती घेणे आवश्यक आहे. प्रत्येक योद्धा किंवा क्षमता जाणून घेतल्याशिवाय आपण युद्ध किंवा आव्हान जिंकू शकत नाही. मित्रांनो, दुर्योधन आपल्या शूरवीरांबद्दल गर्वाने सांगतो की हे सर्व शूरवीर विविध शस्त्रांनी सज्ज आहेत आणि युद्धात अत्यंत धैर्य दाखवतात. आजच्या जीवनात आपल्या समस्यांचा सामना करताना आपल्याला आपल्या कौशल्य, मेहनत आणि संसाधनांची माहिती असणे आवश्यक आहे. जेव्हा आपण आपल्याला आणि आपल्या टीमला जाणतो, तेव्हा संघर्षात आपण अधिक सक्षम होतो. मित्रांनो, जीवनातील प्रत्येक संकटाचा सामना करण्यासाठी आपण योग्य माहिती, तयारी आणि शौर्य मिळवले पाहिजे. दुर्योधनाने हे आपल्या सेनानींवर विश्वास ठेवून सांगितले, त्याचप्रमाणे आपणही आत्मविश्वासाने पुढे जावे. संघर्षाच्या प्रत्येक पैलूची माहिती घेतल्यावरच आपण योग्य निर्णय घेऊ शकतो. मित्रांनो, हा होता पाचवा भाग, दुर्योधनाची सेना आणि महारथ्यांची माहिती. पुढच्या भागात आपण जाणून घेऊ युद्धासाठी मानसिक तयारी आणि संभाव्य धोके. तोपर्यंत गीतेचा विचार मनात ठेवा आणि अमोघ चॅनलवर रोज भेटूया सकाळी 8 वाजता. जय श्री कृष्ण.